पुण्यातील सोने विक्रेत्यांसोबत झालेल्या चर्चेमध्ये व्यापाऱ्यांनी केंद्रीय अर्थसंकल्पावर काही महत्त्वाच्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. त्यांच्यानुसार सोने चांदीच्या बाजारामध्ये सुधारणा करण्यासाठी कर प्रणाली साधी आणि जीएसटी कमी करण्याची आवश्यकता आहे. व्यापाऱ्यांनी सांगितलंय की सध्याच्या कर प्रणालीमुळे व्यापारावर नकारात्मक परिणाम होतोय, त्यामुळे कर दर कमी होण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून ग्राहकांना सोने व चांदी खरेदी करण्यामध्ये अधिक सोयीस्कर होईल. सोने विक्रेत्यांची अपेक्षा आहे की अर्थसंकल्पानंतर सोने आणि चांदीच्या भावामध्ये काही प्रमाणामध्ये बदल होईल. त्यांचं म्हणणं आहे की त्यामुळे ग्राहकांना सोने खरेदी करायला चालना मिळेल आणि व्यापारावर त्याचा सकारात्मक परिणाम होईल. व्यापाऱ्यांनी केंद्र सरकारकडून सोने आणि चांदीच्या व्यवसायाला सहाय्य करण्याची अपेक्षा सुद्धा व्यक्त केली आहे. या अर्थसंकल्पाकडून व्यापाऱ्यांच्या काय अपेक्षा आहे, सोने चांदीच्या भावामध्ये कोणते बदल होऊ शकतात, याच विषयावर माझी सहकारी ऋतुजा हिने काही सोने चांदी विक्रेत्यांशी संवाद साधलाय. काय म्हणाले आहेत व्यापारी, पाहूयात.
अ, प्रेक्षकांनो, आपण सोने चांदीच्या दुकानात आलेलो आहोत आणि अर्थसंकल्पा संदर्भात विचार जर करायचा ठरला तर व्यापारी वर्गाच्या नेमकं काय अपेक्षा आहेत ते आपण जाणून घेऊया.
अर्थसंकल्पामध्ये जो जी एस टी तीन टक्के आहे तो वन पर्सेंट कमी करून टू पर्सेंट करावा. त्याच्यामुळे कारा म्हणजे कस्टमर्सना सुद्धा थोडासा फायदा होईल त्याचा. आणि म्हणजे थ्री पर्सेंट, कारण भाव वाढल्यामुळे अमाऊंट वाढते, तर अमाऊंट वाढली की मग जी एस टी पण वाढतो, तर थ्री पर्सेंटचा टू पर्सेंट करावा असं आमचं म्हणणं आहे.
अर्थसंकल्पानंतर सोन्या चांदीच्या भावांमध्ये काही घसरण होऊ शकते?
सोन्या चांदीचे भाव दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहेत आणि त्याचा आणि अर्थसंकल्पाचा इतका काही कन्सर्न नाही आहे. ते डॉलर्सवर डिपेंड आहे सगळं, त्यामुळे सोन्याचे भाव काही कमी होतील असं वाटत नाही.
जी एस टी कमी करण्याची मागणी सध्या सुरू आहे, तर तुम्हाला काय वाटतं, जी एस टी जर कमी झाली तर त्याचा नेमकं कसा फायदा होऊ शकतो आणि फायदा हा सामान्य लोकांना होऊ शकतो का?
सामान्य लोकांना पण जी एस टी कमी झाली तर फायदा होणार, कारण आता थ्री पर्सेंट जो जी एस टी आहे तो एक तोळ्यामागे जवळपास अडीच हजार रुपये जी एस टी लागतो. तर तो जर एक पर्सेंट कमी केला तर तो सोळाशे रुपयेच होईल जी एस टी. त्यामुळे सामान्य लोकांना पण त्याचा एका तोळ्यामागे एक हजार रुपयाचा फायदा होण्याचे.
अ, येत्या अर्थसंकल्पाकडून नेमकं व्यापारी म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
व्यापारी आता कसं आहे, थोडं भाव वाढल्यामुळं गिऱ्हाईक पण थोडं कमी आणि जी एस टीचा परिणाम कसं होतं की प्रत्येक गिऱ्हाईक म्हणतं की आम्ही जी एस टी भरणार नाही, भरणार नाही. दहा गिऱ्हाईकामधलं सगळेच दहा गिऱ्हाईक जी एस टी भरू शकत नाही. त्यातले दोन गिऱ्हाईक तर बोलतात की जी एस टी भरणार नाही, आम्ही तुम्हाला कॅश देतो. थोडा गिऱ्हाईकाचा परिणाम झालाच आहे, भाववाढीमुळे थोडा गिऱ्हाईकाचा परिणाम झाला आहे.
अच्छा, सोने चांदीच्या भाववाढीचा परिणाम आता याच्यावर होतोय की अ, ग्राहकांवर होतोय?
होतोय ना, कारण होतोय ना.
आणि काय वाटतं, जर अर्थसंकल्प सादर झाला आणि अ, त्यानंतर सोने चांदीची जी भाव वाढते त्यात घसरण होऊ शकते का की वाढ होईल?
नाही नाही, आता वाढच होईल. कारण तुम्ही आता मागच्या पण एवढ्या वर्षामध्ये बघितले की भाव कधी कमी झाला नाही आहे, भाव वाढतोच आहे, भाव कधी कमी होत नाही आहे. आणि मग थोडा गिऱ्हाईकाचा थोडा फरक पडतोच ना गिऱ्हाईकामध्ये, तसं होतच ना.
अ, अर्थसंकल्पातलं जे इन्कम टॅक्स आहे त्या इन्कम टॅक्सचा व्यापाऱ्यावर कसा परिणाम होतो?
इन्कम टॅक्सचा व्यापारा परिणाम बराच होतो मॅडम. आता प्रत्येकाचं आपण तरी समजा इथं व्यापारी वर्ग आम्ही आहे, इथं व्यापारी वर्ग आमचा बराच मोठा आहे. तसं पाहायला गेलं तर प्रत्येकाचे वेगळे वेगळे मत आहे, वेगळे वेगळे विचार आहे. तर आपण बोलू शकत नाही त्या विषयावर की प्रत्येक लोकांचं म्हणणं आहे की जी एस टी, काही लोक म्हणतात जी एस टी कमी करा, काही लोक म्हणतात जी एस टी नकाच लावू, काही लोक म्हणतात कंपल्सरी करूच नका. तर बरेच असे वेगळे वेगळे लोकांचे मत आहे, व्यापाऱ्यांचे मत आहे. असं पूर्ण लोकांचे एकमत होत नाहीये.
जीएसटी जर कधी कमी झाला तर त्याचा फायदा हा सामान्य नागरिकांना होतो की व्यापाऱ्यांना होतो?
सामान्य नागरिकांना नक्कीच फायदा होतो ना मॅडम, होतो ना, सगळ्यांनाच फायदा होतो. आणि एकंदरीत थोडा जी एस टी कमी व्हायला पाहिजे आमचा, असं मला वाटतं.
त्या अर्थसंकल्पाकडून तुमच्या
कमी व्हायला पाहिजे जी एस टी. हां हां.
सर, तुमचं नाव सांगाल आणि येत्या अर्थसंकल्पात व्यापारी वर्ग म्हणून तुमच्या नेमकं काय अपेक्षा असणार?
माझ्या दुकानाचं फर्मचं नाव आहे प्रकाश नारायणदास सराफ. अर्थसंकल्पाबद्दल एकच आहे की लो अर्थमंत्र्यांनी यावेळी थोडंसं टॅक्सेसमध्ये रिलीफ द्यावं. जो कॉर्पोरेट टॅक्स तीस टक्के आहे तो पंचवीस टक्के आणावं. इवन जे पर्सनल टॅक्सेस आहे ते दहा लाखपर्यंत सरसकट माफी पाहिजे, जेणेकरून लोकांना आजकाल जी महागाई वाढली आहे त्याचा बेनिफिट होईल. परत जे तुमचे A T C A T D अंतर्गत जे काय आपल्याला सवलत मिळत होती ती कंपल्सरी करावी, जेणेकरून लोकांना बचत करायची एक सवय लागेल. त्याच्याने काय होईल, एक अर्थसंकल्पना बी चालना मिळेल, लोकांची बचत करायची सवय लागेल आणि रोलिंग होणार आहे. टॅक्सेस थोडेसे कमी केले, जेवढं टॅक्स कमी राहील तेवढं अर्थसंकल्प चांगला राहील, हे व्यापारी वर्गाची कल्पना आहे.
अ, तसं जर कधी पाहिलं तर अ, सोन्याचे भाव खूप जास्त प्रमाणात वाढत आहेत, दररोज अ, नवीन आकडे समोर येतात. त्यानुसार जर कधी पाहिलं तर अर्थसंकल्पानंतर सोने आणि चांदीच्या भावामध्ये घसरण होऊ शकते.
सोनं चांदी आता हे सगळे इंटरनॅशनल मार्केटवरही अवलंबून आहे. आता तुम्ही बघणार तर मागच्या सहा महिन्यापूर्वी अर्थ अर्थमंत्र्यांनी ड्युटी कमी केली, भाव कमी पण झाले, पण परत जिओग्राफिकल सगळे सर्कमस्टान्सेस, युक्रेन रशियाचे वॉर, इस्रायलचा वॉर, त्याच्याने परत सोन्याचे भाव वाढतात. आता परत अमेरिकाला सत्ता बदल झाली आहे, ट्रम्प सरकारने नवीन नवीन टॅरिफ्स लावलेत, त्याच्याने परत सोन्याचे भाव वाढले. हे सोन्या चांदीचं आपल्या भारताच्या अर्थसंकल्पाशी काही देणं घेणं नाही आहे. पूर्वी एक्साईज होतं, सेल्स टॅक्स होतं, वॅट होतं. वॅट सेल्स टॅक्स रद्द केल्यानंतर गव्हर्नमेंटने जे जी एस टी आणले ते चांगलं आहे, पण ते दर महिन्याला तुम्ही त्याचं कंप्लायन्स करा, तीन महिन्याने त्याचे रिटर्न्स भरा, ह्याच्याने व्यापारी लोक हैराण आहे. ही संकल्पना चांगली आहे की तुम्हाला सेट ऑफ भेटतोय, व्यवस्थित काम होतोय, लिटरली सगळी काम व्यवस्थित, म्हणजे दोन नंबर बिझनेस सगळ्याचे बंद झालेत. माल व्यवस्थित बिल येतोय, बिल जातोय, सरकारी उत्पन्न व्यवस्थित वाढलंय. G S T is good.
G S T संदर्भात काय अपेक्षा आहेत मग तुमच्या?
त्याचे रेट्स वाढवून आहे आता. म्हणजे उलट मी तर म्हणणार, जेवढं मी आता या अगोदर म्हणलं, जेवढं स्लॅब्स कमी असेल आणि फाईव्ह पर्सेंट फ्लॅट तुम्ही जर का केलं तर खूप जास्त उत्पन्न होईल.
व्यापाऱ्यांवर या अर्थसंकल्पाचा काय परिणाम होऊ शकतो किंवा काय अपेक्षा असणार आहेत व्यापाऱ्यांच्या?
परिणाम काय होऊ शकतो हे तर आता नाही सांगतायत, पण नक्कीच आहे की अपेक्षा आहेत. अपेक्षा खूप महत्त्वाच्या आहेत, कारण मागच्या आठ वर्षांचा कार्यकाळ जर पाहिला तर ग्राफ खाली होत चालला बिझनेसचा. कॉम्पिटिशन म्हणा, गव्हर्नमेंट टॅक्सेस म्हणा, आणि बेसिकली जर म्हटलं तर इम्प्लिमेंटेशन, जे तुम्ही टॅक्सेस लागू करता त्याला इम्प्लिमेंटेशन सारखं नाहीच आहे. It is not common. खूप जास्त तफावत आहे यात. क्लायंटला एक्सप्लेन करता करता नाकी नऊ येतात. म्हणजे आम्ही आमचं मटेरियल त्यांना पटवून सांगायचं की टॅक्सेस सांगत बसायचे. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचं पेमेंट जर ऑनलाईन घेतलं तर ते कधी कधी कार्ड आणतात, कार्डावर तुमचे परत टॅक्सेस, त्याला पुन्हा जी एस टी. हे एक्सप्लेन करण्यात खूप वेळ जातो आणि कॉम्प्लिकेशन्स वाढले. अर्थसंकल्पात सोप्या मार्गाने काम सांगा एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी आमची काही जास्त डिमांड नाही.
कोविड नंतर नेमकं कसा परिणाम होत गेला अर्थसंकल्पावरून व्यापारी वर्गावर?
महागाई वाढली कोविड नंतर किंवा कोविड आधी असं म्हणूया की थोडंसं सोयीस्कर होतं, एक्सपेन्सेस पण निघून जायचे, पण आता एक्सपेन्सेस काढणं थोडंसं अवघड जायला लागलं. फुटफॉल थोडा कमी झाला आहे. याला कारणं बरीच आहेत, म्हणजे याच्यात अर्थसंकल्पात नाही मागू शकत आम्ही हे सगळं. तुमचा इन्फ्रा बघा काय आहे, मेन रोडला पार्किंग नाही आहे, क्लायंटने यावं तरी कसं?
अच्छा,
म्हणजे प्रीमियम क्लायंट कॅटर करताना त्याचं फोर व्हीलर पार्किंग पाहिजे, नाही. म्हणजे तुम्ही बाजारपेठा म्हणता त्याला काय आहे, कुठे आहे काय, इन्फ्रा झिरो.
जीएसटीचं जे प्रमाण वाढतंय त्याचा परिणाम हा व्यापाऱ्यांवर कसा होतो आणि सामान्य नागरिकांवर कसा?
सामान्य नागरिकांचे तर फार हाल होतात मॅम. एक तर इन्कम सोर्स कमी असतो त्यांचा, त्यात तुम्ही टॅक्सेस त्यांच्यावर लेव्ही करता, ज्याला इनपुट नाही घ्यायचा त्यालाही तुम्ही जी एस टी भरायला लावताय. तो थोडासा मला अनफेअर वाटतो प्रकार. म्हणजे आपण जर म्हटलो की इंडियात thirty percent population below poverty line आहे, त्यांनी पण टॅक्स भरायचा आणि त्यांनी आणायचं कुठून? म्हणजे सोनं घेणं एक तर त्यांना एक लक्झरी वाटतं आणि त्या लक्झरीतनं परत जी एस टी वगैरे त्यांना बेअर होत नाही. त्यामुळे तो कुठेतरी फुटफॉल कमी होतो, कुठेतरी क्लायंट कमी होत जातो, त्यात हा मोठा इफेक्ट आहे.